सरकारी नोकरी नाही मिळाली तरी स्वाभिमान गमावला नाही. नऊ वेळा एम पी एस सीमध्ये अपयश आलं, पण तो युवक थांबला नाही. कारण त्याचं स्वप्न, त्याची जिद्द आणि त्याचा स्वाभिमान आज हजारोंसाठी प्रेरणा ठरत आहे. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे बीडच्या एका साध्या पण जिद्दी मुलाची गोष्ट, ज्याने शून्यातून सुरुवात करून स्वतःचा व्यवसाय उभा केला. ही गोष्ट आहे सुशील काटकर यांची. सुशीलचं घर अतिशय हलाखीतलं. वडील कुंभारकाम करत असत आणि त्याचं शिक्षण, एम पी एस सीची तयारी हे सगळं कर्ज काढून चालायचं. पण नऊ वेळा तो अपयशी झाला. प्रत्येक अपयशानंतर वडिलांच्या डोळ्यातलं दुःख, आईचा संघर्ष आणि स्वतःचं मनगट गाठून तो पुन्हा उभा राहिला. दोन हजार सोळा साली त्याला एक मोठा धक्का बसला. घरातल्या लहान भावाला ताप आला आणि त्याला पुण्यात डॉक्टरांकडे घेऊन यावं लागलं. केवळ तपासणीसाठी दोनशे पन्नास रुपये लागले, पण तेवढेही पैसे घरात कोणाकडे नव्हते. त्याने ठरवलं, आता काहीतरी वेगळं करायला हवंच. दोन हजार अठरामध्ये तो पुन्हा पुण्यात आला आणि शेवटी एम पी एस सीची प्रिलिम्स पास झाला. स्वप्न जवळ आलं होतं, पण त्यानंतरचा प्रवास अजून कठीण होता. कर्ज वाढत होतं, मानसिक थकवा वाढत होता आणि मग त्याने घेतला एक धाडसी निर्णय, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय. तो पोहे विकायला लागला. आजूबाजूचे लोक म्हणायचे, हे काय पोहे विकतोस? पण त्याला त्यांच्या बोलण्याचा काहीच वाईट वाटत नव्हतं. त्याला दिसत होतं फक्त आपलं ध्येय. पहिल्याच महिन्यात त्याने पाच हजार रुपयांची कमाई केली आणि मग त्याला जे समाधान मिळालं ते जबरदस्त होतं. तो दररोज स्वतः पोहे बनवायचा, विकायचा, ग्राहकांचं फीडबॅक ऐकायचा. सुरुवातीला अवघ्या दहा रुपयांच्या पोह्यांच्या प्लेट्स तो विकत होता आणि फक्त अठरा महिन्यातच त्याने बारा लाख रुपयांचं कर्ज फेडलं. पोहे विकतानाच अनुभव घेतला, चुका केल्या, काही अडचणी आल्या, पण तो खचला नाही. आज तो स्वतःचा ऑर्गॅनिक पोहे ब्रँड चालवतो आहे. घरची परिस्थिती सुधारली आहे. वडील आता निवांत झाले आहेत. त्याचा संघर्ष हजारो तरुणांसाठी प्रेरणा बनला आहे. सरकारी नोकरी मिळाली असती तर तो एक अधिकारी झाला असता, पण ती मिळाली नाही म्हणून तो आज शेकडो लोकांना रोजगार देणारा उद्योजक झाला. स्वप्न बघा, पण अपयश आलं तर रस्ता बदला, पण ध्येय नाही. तुमच्याही आजूबाजूला अशी संघर्ष करणारी माणसं असतील तर त्यांना ही गोष्ट नक्की शेअर करा आणि तुम्हाला सुशील काटकर यांची गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा.